शनी शिंगणापूर महाराष्ट्रातील एक असं गाव जे केवळ धार्मिक श्रद्धेसाठी नाही तर आपल्या अद्वितीय परंपरेसाठीही जगभर प्रसिद्ध आहे. इथे देव आहे पण घराला दरवाजा नाही, चोरी नाही, दारं नाहीत, कुलपही नाहीत. कारण गावकऱ्यांचा विश्वास आहे की शनिदेवाचं अस्तित्व सर्वत्र आहे आणि जो चुकीचं करेल त्याच्यावर शनिदेव स्वतः न्याय करतील. पण आज हेच पवित्र ठिकाण भ्रष्टाचाराच्या आरोपांनी डागळलेलं आहे. शनिदेवाच्या नावावर श्रद्धेच्या सावलीत लाखो भक्तांच्या देणग्यांमध्ये अफरातफर झाल्याचं समोर येतंय. काय आहे हे भ्रष्टाचाराचं प्रकरण, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. शनी शिंगणापुरातील एकाही घराला कडी कोयंडा नाहीये. तिथे चोरी होतच नाही, कारण चोरांना शनिदेव शिक्षा करतो अशी श्रद्धा इथल्या लोकांमध्ये. आता या शनी मंदिराचे कामकाज पाहणाऱ्यांनी शनिदेवाच्या डोळ्या देखत कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केलाय. आता या चोरांना शनिदेव आता काय शिक्षा देतोय याची उत्सुकता शनी शिंगणापूर वासियांना आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध शनी शिंगणापूर देवस्थान हे संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. इथे देवाच्या नावावर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका चौकशी समितीच्या अहवालातून हे भीषण वास्तव उघड झालंय. देवस्थानच्या कारभारात दोन हजार चारशे सत्तेचाळीस बोगस कर्मचारी दाखवून कोट्यावधींचा घोटाळा केल्याचा आरोप आलाय. आता या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती आणि या समितीचा अहवाल मुख्यमंत्र्यांना प्राप्त झाला असून त्यांनी इथे घोटाळा कसा झाला त्याच्या सगळ्या डिटेल सभागृहातच सांगितलेत. आता तपास अहवालानुसार संस्थेच्या विविध विभागांमध्ये दोन हजार चारशे सत्तेचाळीस बनावट कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. आता या कर्मचाऱ्यांच्या नावाने असलेली पगाराची रक्कम काही तर इतर व्यक्तींच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आली. आता रुग्णालय विभागात तीनशे सत्तावीस कर्मचाऱ्यांची माहिती देण्यात आली, तर प्रत्यक्षात फक्त चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी असल्याचं तपासणीत उघड झालंय. रुग्णालयात बाग नसताना तिथे बागेच्या देखभालीसाठी ऐंशी कर्मचारी, तर भक्त निवासात एकशे नऊ खोल्या असताना तिथे दोनशे कर्मचारी कामाला असल्याचं दाखवण्यात आलं. तेरा वाहनांसाठी एकशे शहात्तर कर्मचारी आणि प्रसादालयामध्ये सत्त्याण्णव कर्मचारी दाखवण्यात आले. तसेच देणगी आणि तेल विक्री काउंटर, पार्किंग, गोठा, शेती, वृक्ष संरक्षण, स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज आणि सुरक्षा विभागांमध्येही बनावट कर्मचाऱ्यांची माहिती मिळाली. शनी शिंगणापूर मंदिरात बनावट ऍपच्या माध्यमातून भक्तांकडून पूजेच्या नावाखाली अठराशे रुपये घेतले जात होते. तसेच इतर साहित्यांसाठी वेगळे पैसे आकारले जात होते. आता हा सर्व प्रकार आमदार विठ्ठल लंघे आणि आमदार सुरेश धस यांनी सभागृहात उपस्थित केला होता. धस यांनी आरोप केला की ऍपच्या माध्यमातून किमान पाचशे कोटींची रक्कम गोळा करण्यात आली. तसेच बोर्डाचे ट्रस्टी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी दर महिन्याला दहा ते वीस कोटींची संपत्ती विकत घेतल्याची बाब पुढे आली.
आता यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की जे ट्रस्टी लोकसेवक या संज्ञेत येत असतील त्यांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल. तसेच सायबर पोलिसांकडून स्वतंत्रपणे चौकशी केली जाते. आता या आरोपानंतर स्थानिक कार्यकर्त्यांनी आंदोलनं सुरू केली. काहींनी थेट पोलीस प्रशासनाकडे तक्रारी दाखल केल्या. कोट्यावधींच्या निधीतून रस्ते, दिवे, पाणी पुरवठा यांसारख्या सुविधा दिल्याच गेल्या नाहीत आणि कागदावर मात्र या पूर्ण दाखवण्यात आल्या. आता ही केवळ आर्थिक घोटाळ्याची बाब नाहीये, तर श्रद्धेवरचं संकट आहे. कारण ज्या शनी शिंगणापूरकडे लोक देवासारखा विश्वास ठेवून येतात तिथे जर भ्रष्टाचाराच्या सावल्या निर्माण झाल्या तर ती श्रद्धा किती काळ टिकणार आहे. आता शनी शिंगणापूर सारख्या पवित्र स्थळात भ्रष्टाचार झाल्याचं समजणं ही श्रद्धेला हादरवणारी बाब आहे. पण सरकारने घेतलेला ट्रस्ट बरखास्त करण्याचा निर्णय हा योग्य दिशेने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल आहे. देवावरचा विश्वास अबाधित ठेवण्यासाठी अशा संस्थांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी अनिवार्य आहे. तुमचं या सगळ्या प्रकरणावर काय मत आहे? तुम्हाला वाटतं का ट्रस्ट बरखास्त करणं ही योग्य गोष्ट होती? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.